संसद भवन संकुलात नव्यानं बांधलेल्या प्रेरणास्थळाचं उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी आज लोकार्पण केलं. यास्थळी येऊन आपल्याला प्रेरणा मिळाली असं उपराष्ट्रपती म्हणाले. इथे येणाऱ्या प्रत्येकालाच प्रेरणा मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
प्रेरणा स्थल के बारे में सुना, सोचा, पर ये जमीनी हकीकत इस शानदार तरीके से होगा, मैं बहुत प्रभावित हूँ। I can tell you this स्थल is motivational, inspirational और जो भी यहाँ कुछ भी पल बिताएगा प्रभावित हुए बिना नहीं होगा।
यावेळी राज्यसभेचे उपसभापती हरिवंश नारायण सिंग, संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू आणि इतर मान्यवर उपस्थित होते. संसद भवन परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या देशातल्या महान नेत्यांच्या आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या प्रतिमा आता एकाच ठिकाणी म्हणजे प्रेरणास्थळ इथं स्थापन करण्यात आल्या आहेत. यामुळे संसद भवनाला भेट देणाऱ्या मान्यवरांना आणि अभ्यागतांना ते एकाच ठिकाणी बघता येतील. भावी पिढीला प्रेरणा मिळावी या उद्देशानं महान व्यक्तींच्या जीवनकथा आणि संदेश नवीन तंत्रज्ञानाद्वारे उपलब्ध करून देण्यासाठी कृती आराखडा तयार करण्यात आला आहे, असं लोकसभेचे मावळते अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सांगितलं.
आने वाले आगंतुक इस प्रेरणा स्थल पर आएंगे। महापुरुष, क्रांतिकारियों, सांस्कृतिक, आध्यात्मिक के पुनर्जागरण और जिन्होंने इतिहास में भारत का गौरव बढ़ाया है, उन सब के बारे में वर्तमान पीढ़ी, भावी पीढ़ी जाने, किस तरीके से उन्होंने आज़ादी के आंदोलन की लड़ाई लड़ी, किस तरीके से उन्होंने देश में सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक परिवर्तन के लिए भारत के नए युग की शुरुआत की। ऐसे महापुरुषों से लोगों को प्रेरणा मिलती है।